नटवर्य प्रभाकर पणशीकर. प्र. के. अत्रे यांच्या तो मी नव्हेच या नाटकातील पाच भूमिकांमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झालेले अभिनेते नटवर्य प्रभाकर पणशीकर तथा पंत यांचा आज स्मृतिदिन. नाट्यसंपदा या आपल्या नाट्यसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी कित्येक सुंदर अशा नाटकांचे प्रयोग केले. त्यापैकी कट्यार काळजात घुसली हे संगीत नाटक विशेष प्रसिद्ध झालं. 50 वर्षाच्या आपल्या कारकिर्दीत नाटकांचे त्यांनी सुमारे 8000च्या वर प्रयोग केले. याशिवाय गुजराती, कन्नड भाषेतही त्यांनी अभिनय केला. चार मराठी चित्रपट, चार मराठी मालिका, यासोबत एक इंग्रजी मालिका आणि रेडिओसाठी असंख्य नाट्यवाचने केली. फक्त तो मी नव्हेचे त्यांनी 2000पेक्षा अधिक प्रयोग केले. अश्रूंची झाली फुलेमध्ये काशीनाथ घाणेकरांसोबत त्यांची जुगलबंदी रंगली.